होळीच्या दिवशी आगीत ह्या गोष्टी अर्पण करा, आर्थिक अडचणी घर सोडून जातील. होळीच्या आगीत खाऊच्या पानांना तुपात भिजवून अर्पण करावे, याने आर्थिक संकटे दूर होतात आणि पैशांची कमतरता भासत नाही. होळीसमोर नारळ फोडून त्यामध्ये गूळ आणि अळशीचे बी भरावे आणि तो आगीत टाकावा. दहा कडुलिंबाची पाने, लवंग आणि कापूरचा तुकडा एकत्र करून आगीत टाकावे. आगीत फेकण्यापूर्वी ते तुमच्यावरून सात वेळा उतरवून घ्यावे. अग्नीत गहू आणि ज्वारी अर्पण करावे. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात कधीही धान्याची कमतरता भासत नाही. चंदनाची लाकडे घालावीत. असे केल्याने जीवनात सतत येणाऱ्या समस्यांवर मात होते. लग्नात विलंब होत असेल तर हवनाचे साहित्य आणल्यानंतर त्यात तूप मिसळून दोन्ही हातांनी होलिकेच्या अग्नीत टाकावे. व्यवसायात अडचणी येत असतील तर त्यासाठी मूठभर पिवळी मोहरी घेऊन ती डोक्यावरून पाच वेळा फिरवून ती होलिकेच्या अग्नीत टाकावी. उजव्या हातात काळे तीळ घेऊन मूठ बांधून तीन वेळा डोक्यावर फिरवून होलिकेच्या अग्नीत टाकल्याने आरोग्य चांगले राहते. जे लोक वेळोवेळी आजारी असतात त्यांनी या दिवशी होलिकेच्या अग्नीत अकरा हिरवी वेलची आणि कापूर टाकावा, हे अत्यंत शुभ आहे.